कपाशी गँगचे पाच गुन्हेगार धुळे जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार, पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांची माहिती. धुळे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने धुळे जिल्हा येथील पोलीस ठाणे हद्दीत चोरी व मालाविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या कपाशी गँगच्या पाच सराईत गुन्हेगारांना धुळे जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार करण्यात आले आहे. तसे आदेश पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी पारित केले. दरम्यान या पाच जणांपैकी एक फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. हद्दपार करण्यात आलेल्यात प्रसाद सुखदेव शिवदे राहणार कावठे, दिलीप किशोर भिल, सुरेश रामलाल माळीच राहणार कोकले, जगदीश राजू मालचे व सुनील बापू मरसाळे राहणार कावठे तालुका साक्री यांचा समावेश आहे. सुनील मरसाळे हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नमधील कलम पंचावन्ननुसार प्राप्त अधिकाऱ्यांनुसार आपण खालील आरोपींना, खालील गुन्हेगारांना आपण दोन वर्षाकरिता धुळे जिल्ह्यातून हद्दपार केलेलं आहे. त्याच्यातली प्रमुख जे गुन्हेगार आहेत त्यांची नावं आहेत प्रमोद सुखदेव शिवदे, दिलीप किशोर भिल, सुलेश रामलाल माळीच, जगदीश राजू मालचे आणि सुनील मरसाळे. हे साक्रीमधील राहणारे आहेत. त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगाने आपण पंचावन्न कलमानुसार आज एक कारवाई केलेली आहे.